मी आज तुम्हाला गड्डूचा वाढदिवस याची गोष्ट सांगणार आहे. एकदा गड्डू आपल्या झोपेतून जागा झाला होता, पण तेव्हा त्याची नजर कॅलेंडरवर पडली होती. तर मग कारण म्हणजे मार्च महिना चालू होता, तर मग तो तो शीत घेता विसर आहे. एप्रिल महिना सुरू झाला आहे. कॅलेंडरचं पेज त्याचे होते, मग तो पेज पलटवतो तर त्याची नजर डायरेक्ट सोळा एप्रिलला जाते. त्याच्या आल्याचे लाडू फुटू लागतात. तो म्हणतो, वाव, पंधरा एप सोळा एप्रिल म्हणजे माझा वाढदिवस. आज आठ तारीख आहे, म्हणजे फक्त आठ दिवस. तर मार्कर पेनने तो मार्क करत असतो. तर मग तुला त्याची आई विचारायला येते की काय करतोय गड्डू? तो म्हणतो, सोळा एप्रिलला माझा वाढदिवस आहे, म्हणून मी मार्क करून ठेवतो आहे, विसरलो तर. तर मग आई हसत म्हणते की ठीक आहे, लवकर फ्रेश होत नाश्ता करायला ये. तर मग तो म्हणतो की मला वॉच, बॉल, तर असे मला मिस भरपूर गिफ्ट पाहिजे आहे बाबाकडनं. तो म्हणतो, अरे अरे बापरे, लिस्ट वाढतच चालली आहे. तो विचार करतो, मी लिहून ठेवतो, नंतर विसरून जाईल. तर मग तो लिहू लागतो. तर मग तो काय करतो, तो म्हणतो झालं, एक दिवसाआधी लिस्ट पुरी झाली. तो तो धावतच जातो आणि लिस्ट तिथेच विसरून जातो. तेवढ्यात आई येते आणि म्हणते, हा गड्डू ना कितना बावळट आहे, असं करते, ये लिस्ट में लपवून ठेवते. आणि मग गड्डू खाली खेळायला गेला होता, तर तो म्हणतो, अरे हरी गुड्डी कसे करते आले खेळायला आज? तेव्हा त्याची नजर गरीब दोस्त मुलांवर पडली. तर मग गड्डू त्यांच्याजवळ गेला आणि विचारलं, तुम्ही मातीचा केक का बनवत आहात? तर मग एक गरीब पोरगा म्हणतो, आम्ही गरीब आहोत ना, म्हणून आम्ही दुकानात पैसे आणू नाही शकत, म्हणून हा केक वापरतो. आणि म्हणतो, तुझा वाढदिवस आज आहे आणि माझा उद्या, तर खेळायला कोणीच नाही आलं होतं, म्हणून तो थोड्या वेळाने घरी परतला. तर मग पण तो घरी येतानाच बघ बघत होता की अंधार आहे. तर मग तो म्हणतो की एवढा अंधार कसं काय आहे? मग थोड्या वेळाने लाईट चालू होतात आणि उजेड होऊन जातो.
तर मग सगळे टाळ्या वाजवत असतात आणि लिस्टचे हिसाबसे सगळे गिफ्ट पण ठेवलेले असतात. तर मग गणू म्हणतो, अरे हे काय, माझा बर्थडे तर उद्या आहे. तर आई म्हणते, एप्रिल फूल, तुझा वाढदिवस आज आहे, उद्या नाही आहे. तर मग गणू म्हणतो, पण कसं काय? तर चिंकी दोन्ही कॅलेंडर दाखवते. ते म्हणते, हे जुनं कॅलेंडर आहे, आम्ही जुनं कॅलेंडर काढून नवीन कॅलेंडर नवीन कॅलेंडर काढून जुन्या कॅलेंडरने तुला एप्रिल फूल केले. तर आजी म्हणते की चल बाळा, आता केक काप. पण तो केक का कापणारच होता, अचानक थांबला आणि सगळे आश्चर्यचकित झाले. तर गड्डू दोन्ही त्या गरीब पोरांना घेऊन आला आणि म्हटलं की हा बिचारा केकचं मातीचा केक बनवत होता, कारण याच्याकडे पैसे होते. आणि म्हटले, तू हे खूप चांगलं केलं. तर मग अशा प्रकारे गड्डू केक कापतो आणि त्याचा वाढदिवस साजरा केल्या करतात, त्याचा वाढदिवस साजरा. तर अशी होती गड्डूचा वाढदिवस याची गोष्ट.